तर आज मी आपल्याला पुलावाची रेसिपी दाखवते. तर आपल्याकडे जो रेग्युलर घरगुती असा बासमती राईस असतो त्याच राईसपासूनच आपण पुलाव बनवायचा आहे. तर ह्या पुलावमध्ये मसाल्याचं योग्य प्रमाण लागतं, त्याचप्रमाणे त्याची शिजवण्याची पण योग्य पद्धत लागते. नाहीतर नीट शिजला गेला नाही, पाण्याचं प्रमाण कमी जास्त झालं तर आपला भात हा नीट शिजत नाही, मोकळा होतो पण नीट शिजत नाही. तो नीट शिजला पण पाहिजे आणि मोकळा पण झाला पाहिजे. तर ह्यासाठी मी काही स्टेप सांगितल्या आहे, तर त्या तुम्ही फॉलो केला तर तुमचा पण राईस हा मस्त असा छान शिजेल, चांगला बनेल, चविष्ट बनेल. तर तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा ही रेसिपी. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे आणि तांदूळ मी वाडा कोलम घेतला आहे. आणि तुमच्याकडे जर जो अवेलेबल असेल बासमती राईस तो तुम्ही घेऊ शकता, फक्त नवीन तांदूळ घेऊ नका. आणि मी मेजरमेंट कपानुसार 2 कप तांदूळ घेतलेले आहेत. एकूण आपला अर्धा किलो तांदूळ आहे. तर आता आपण हा तांदूळ स्वच्छ असं पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेऊया. तर आपला तांदूळ धुवून झालेला आहे, आपण त्याला अर्धा तास भिजत घालायचं आणि मी ज्याप्रमाणे तुम्हाला बोट दाखवले त्यानुसार तेवढंच पाणी ठेवायचं त्याला भिजायला, म्हणजे चांगलं भिजला जातो. तर पुलाव बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे. तर त्यामध्ये मी गाजर घेतलेलं आहे आणि गाजर असं उभं चिरून घ्यायचं. कांदा पण घेतलेला आहे, तर कांदा आपण असा उभा चिरून घ्यायचा, जास्त बारीक असा चिरायचा नाही, अशा रीतीने उभा चिरून घ्यायचा. टोमॅटो घेतलेले आहे, टोमॅटो पण मी असे मोठे असे चांगले चिरून घेतले, असे बारीक चिरलेले नाही. आणि इथे आपण फ्लावर, फरसबी, 3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर घेतलेली आहे, वाटाणा घेतलेला आहे. आणि इथे काही गरम मसाले घेतले आहेत. यामध्ये 2 दालचिनी, 3 तमालपत्र, वेलच्या, लवंगा, मोठी वेलची घेतलेली आहे. तर अशा रीतीने आपल्याला सगळं साहित्य लागेल. आणि आपण आता लसूण घेतलेला आहे, लसूण आपण 20 ते 22 घेतलेला आहे आणि 1.5 इंच आलं घेतलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये वाटण करून घेऊया. तर त्यामध्ये मी 20 ते 22 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 1.5 इंच आलं घेतलेलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. तर याची आपण एकदम बारीक अशी पेस्ट करून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपण बारीक पेस्ट करून घेऊया. तर अशा रीतीने आपल्याला बारीक पेस्ट लागेल. तर इथे मी एक कुकरचं भांडं घेतलं आहे, का तर माझ्याकडे भात करण्यासाठी असा मोठा असा टोप नाही आहे त्या साईजचा. तर त्यामध्ये मी एक मोठा चमच म्हणजे आपला टेबलस्पून असतो ते एक तूप टाकलं आहे आणि 3 मोठे चम्मच मी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी गरम मसाला टाकून घेते आधी. आणि आपलं तेल हे जास्त तापलेलं नाही पाहिजे, मीडियम असं हीट पाहिजे, जास्त गरम नाही पाहिजे. गॅस आपला स्लो पाहिजे. तर मी जिरं टाकून घेते. तर जिरं मी 1 टीस्पून घेतलेलं आहे. जिरं पण आपण चांगलं परतून घ्यायचं. कांदा घेतलेला आहे, कांदे आपण 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांदा आपण हाय फ्लेमवर चांगला परतून घ्यायचा. कधी पण लक्षात ठेवा, कांदा परतताना कधी पण हाय फ्लेम पाहिजे, म्हणजे कांदा लवकर भाजला जातो. आता त्याच्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते लवकर भाजायला मदत होते, त्यामुळे आपण कधी पण हाय गॅसवर कांदा भाजून घ्यायचा. तर आपला कांदा थोडासा भाजून झालेला आहे, तर आपण त्याच्यामध्ये 3 मिरच्या टाकून घ्यायच्या. मी हिरव्या 3 मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आपण आपला कांदा थोडा भाजला गेला आहे, तर आपण आता त्याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. हिंग मी पाव चमच घेतलेला आहे आणि गॅस आपण मीडियम करायचा. हिंग टाकल्यावर एकदम फास्टमध्ये ठेवायचा नाही, हायमध्ये.
आता आपला कांदा आता भाजला गेलेला आहे, थोडासाच भाजायचा राहिलेला आहे. तर हे बघा आपला कांदा अशा रीतीने भाजला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये आलं लसूणची पेस्ट केलेली ती टाकून घेऊया. तुम्हाला बनवायची नसेल तर तुम्ही रेडीमेड असते ती पण तुम्ही 1.5 टेबलस्पून टाकू शकता. आणि ही आपण मीडियम फ्लेमवर चांगली गरम परतून घ्यायची. आलं लसूण परतताना कधी पण फास्टमध्ये गॅस ठेवायचा नाही, मीडियम फ्लेम ठेवायची. आणि मी पाणी टाकून आलं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे, त्याप्रमाणे वाटून घेतलं म्हणजे ते करपत नाही लवकर. त्यामुळे थोडंसं पाणी टाकून कधी पण वाटायचं आणि चांगलं वाटलं पण जातं. आणि हे पण आपण थोडा वेळ परतून घेऊया. तर आपण ह्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आणि टोमॅटो मी 2 मीडियम घेतलेले आहेत आणि मी टोमॅटो पण असे मोठे चिरून घेतले, त्यामुळे ते नीट असे शिजले जातात. त्यामुळे आपण अशाच रीतीने चिरून घ्यायचं कधी पण पुलावासाठी. आणि टोमॅटो टाकल्यावर आपण हाय फ्लेम ठेवायची, हाय फ्लेमवर आपण परतून घ्यायचं चांगलं. तर आता आपण सगळ्या भाज्या टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. तर मी इथे वाटाणा घेतलेला आहे. आपलं मेजरमेंट ज्या कपानुसार मी तांदूळ घेतलेले तर त्याच कपाने आपण अर्धा कप वाटाणा घेतलेला आहे. तुमच्याकडे फ्रोझन वाटाणा असेल तर तुम्ही तो पण घेऊ शकता. परत आपण अर्धा कप गाजर घेतलेला आहे, पाव कप फरसबी आणि फ्लॉवर टाकलाय थोडासा. तर आता आपण हे चांगलं परतून घेऊया. ते 1.5 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं लो गॅसवर. तर आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. मीठ भाज्यांच्या चवीनुसार टाकायचं. पाव टीस्पून हळद, 1 टीस्पून मिरची पावडर, आपली तिखटवाली मिरची पावडर असते ती तुम्ही यामध्ये कमी पण टाकू शकता. अर्धी मिरची पावडर टाकली तरी चालेल, का तर आपण आधी मिरची टाकलेली आहे, त्यामुळे कशा प्रकारे तुम्हाला तिखट हवं त्यानुसार तुम्ही टाकू शकता याच्यामध्ये. परत आपण काश्मीरी मिरची पावडर 1 टीस्पून टाकतोय आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता चांगलं 1 मिनिट तरी आपण त्याला चांगलं परतून घ्यायचं तेलामध्ये. पण 2 कप घेतलेले तांदूळ, तर मी 6 कप पाणी ठेवलेलं आहे गरम करायला. तुम्ही पण त्याचप्रमाणे ठेवा पाणी साईडला, म्हणजे आपली इकडे भाजी परतेपर्यंत पाणी गरम होईल. आणि मी आता धणे पावडर टाकलं आहे 1.5 टीस्पून, परत गरम मसाला 1 टीस्पून. हे मसाल्याचं प्रमाण बरोबर असेल ना तर तुमचा पुलाव छान चविष्ट होतो. तर हे आता आपण चांगलं परतून घेऊया. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे आलं लसूण पेस्ट केलेलं तर तो मिक्सर चांगला धुवून त्याचं पाणी काढलं आहे बघा, अर्धा कप पाणी आहे तर ते टाकून घ्या तुम्ही. अर्धा किंवा थोडंसं जास्त घेतलं तरी चालेल, म्हणजे आपण जो मसाला टाकला आहे तर तो जळणार नाही, त्यासाठी थोडं पाणी ॲड करायचं आणि बारीक गॅसवर त्याला परतत राहायचं. पूर्ण पाणी सुकेपर्यंत त्याला परतायचं, म्हणजे आपले मसाले चांगले भाजले जातात आणि भाज्या पण थोड्या शिजून निघतात त्याच्यामध्ये. तर मी हा मेजरमेंट कप घेतलेला ना, जो तांदूळ घेतलेला या कपानुसार, तर त्याच कपाने मी 6 कप पाणी घेतलेलं आहे. आता आपले 2 कप तांदूळ होते तर मी 6 कप घेतलं आहे. तुमचा जर का 1 कप असेल तर तुम्हाला 3 कप लागेल. आणि आपण कोलम राईस वापरतोय त्यामुळे आपल्याला एवढं पाणी लागतंय. तुमचा जर का लॉंग बासमती असेल तर तुम्हाला म्हणजे कमी लागतं, या तांदळाचं थोडं पाणी जास्त लागतं, तर त्याप्रमाणे तुम्हाला घ्यायला लागेल. तर पाणी वतून झाल्यानंतर आपण त्याला उकळून द्यायचं चांगलं, चमच्याने चांगलं हलवायचं आणि मगच राईस टाकायचा. तर आता आपण या पाण्याच्या चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर पाणी उकळून झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण जो राईस घेतलेला होता, जो तांदूळ आपण घेतलेला होता, तो पाण्यात आपण चांगलं त्यातलं पाणी काढून घ्यायचं चाळणीमध्ये. चाळणीतनं चांगला निथळून घ्यायचा, त्याच्यामध्ये अजिबात पाणी राहिलं नाही पाहिजे अशा रीतीने घ्यायचा.
आणि लक्षात ठेवा, मी तांदूळ टाकताना गॅस कमी केलेला. तर आता आपण चांगला मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही बघत असाल की मी चमच्याने फिरवते, उलातनं वगैरे आपला असतो चमचा मोठा असतो तो घ्यायचा नाही, चमच्याने फिरवायचं, नाहीतर मग आपला तांदूळ भिजवल्यामुळे कसा तुटतो, मग त्याला धक्का लागला की तो तुटू शकतो, त्यामुळे आपण चमच्याने कधी पण हलवायचा तांदूळ. तर आता आपण ह्याला हाय फ्लेमवर 3 मिनिटं ह्याला बॉईल करून घेऊया. आणि बॉईल करताना मध्ये मध्ये थोडंसं हलवायचं, खालीवर करायचं. तर आपली 3 मिनिटं झालेली आहे. आता आपण गॅस मिडियम ठेवायचा आणि त्याला बॉईल करून घ्यायचं परत 3 ते 4 मिनिटं आपण परत त्याला बॉईल करून घ्यायचं मिडियम गॅसवर. आणि लक्षात ठेवा, जरी तुम्हाला मी सांगते त्याप्रमाणे असलं तरी पण तुम्ही मध्ये मध्ये हलवायचं चमच्याने, थोडंसं खालीवर करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे नीट भाज्या वगैरे सगळीकडे पसरल्या जातात, त्यामुळे मध्ये मध्ये असं हलवायचं कधी पण. आणि आपल्याला आता 3 मिनिटं झालेली आहे. तर आता आपण गॅस कमी करून त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि लो गॅसवर आपण 5 मिनिटं भात शिजवून द्यायचा, अजिबात उघडायचा नाही, चांगला भात शिजवून द्यायचा 5 मिनिटं. तर 5 मिनिटं झालेली आहेत बघा, मी तुम्हाला दाखवते कशा रीतीने भात झालाय. जर का तुम्हाला यामध्ये वाटत असेल की तुमचा भात कच्चा राहिलाय थोडासा नॉर्मली, तर तुम्ही थोडंसं गरम पाणी ॲड करू शकता त्याच्यामध्ये आणि परत बारीक गॅसवर शिजवू शकता. तर बघा आपला भात चांगला असा शिजला गेलेला आहे. आता आपण ह्या स्टेपला पण काय करायचं, परत परत झाकून ठेवायचा त्याला 5 ते 10 मिनिटं, म्हणजे जर का त्याच्यामध्ये काही पाण्याचा अंश असेल तर तो पण चांगला सुकून जाईल. तर अशा रीतीने ठेवायचं. आणि मी तुम्हाला दाखवते बघा, भात आपला चांगला शिजला गेलेला आहे आणि पूर्ण शीतं बघत असाल तर तुम्ही त्याची पूर्ण पण शीतं अशी मोठी मोठी आहेत बघा तुम्ही, त्याचा चुरा नाही झालेला आहे, चांगला शिजला गेला आहे. आता आपण ह्याला 5 ते 10 मिनिटं आपण त्याला झाकून ठेवायचं असत, म्हणजे त्याच्यामध्ये काही मॉइश्चर असेल, पाणी असेल तर ते पूर्ण सुकून जाईल. 5 ते 6 मिनिटं झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते बघा आपला भात कशा रीतीने झालाय. खूप छान असा सुट्टा सुट्टा झालाय, चांगला चिकट झाला नाही अजिबात. ज्याप्रमाणे तुम्हाला स्टेप सांगितल्या त्याप्रमाणे तुम्ही करा. फक्त तुम्ही एवढंच बघा की तुमच्याकडे तुम्ही भात आणल्यानंतर थोडासा करून बघा त्याला किती पाणी लागतं. आणि तांदूळ भिजवल्यानंतर पाणी जास्त लागत नाही. तांदूळ तुम्ही न भिजवता केला भात की त्याला पाणी जास्त लागतं, त्यात आपण गरम पाणी टाकतो, त्यामुळे पाण्याचं प्रमाण पण अचूक नीट लागतं. तर ह्या तांदळाला आपल्याला एवढा पाणी लागतं, तर त्याप्रमाणे तुम्ही पाणी वापरा. लॉंग बासमती असेल तर त्याला कमी लागतं. तर तुम्ही पण अशाच रीतीने पुलाव बनवून बघा, छान चविष्ट असा पुलाव बनतो, एकदम सोपा असतो. तुमच्याकडे कोणीसुद्धा अचानक पाहुणे वगैरे आले तर तुम्ही झटपट असा पुलाव बनवून लगेच करून देऊ शकता. तर नक्की करून बघा. आणि जर का तुम्हाला हा पुलाव आवडला ना तर तुम्ही ह्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि आजचं स्पेशल चॅनलला सबस्क्राईब करा.